आज केलेली चांगली गुंतवणूक आपले भविष्य समृद्ध व सुरक्षित करते. Oranges Growth Finserv L L P Saoner. Investment plans, financial consulting, finance, share market व रिअल इस्टेट कन्सल्टिंगचे सावनेर क्षेत्रातील एकमात्र स्थान. अधिक मदतीकरिता oranges growth Finserv L L P Saoner ब्रांचला संपर्क करा.
लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
सावनेर तालुक्यातील खापा नजीकच्या गुमगाव शिवारातील खापा नागपूर रोडवरील voice wood Ecoplast India private limited Gumgaon या वेस्ट प्लास्टिकपासून प्लाय बनवणाऱ्या कंपनीमध्ये दिनांक दहा डिसेंबर रोज मंगळवारला पहाटे चार वाजता दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. यात लाखो रुपयांचा कच्चा माल व मशिनरी शेड नष्ट झाले. अक्षरशः लोखंडी टिनाचे शेड अँगल हे आगीच्या उष्णतेने गळले. सुदैवाने कोणाचीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मध्यरात्री पाळीला असलेले इन्चार्ज यांनी सुपरवायझर, मालकाला व पोलिसांना दिली. तसेच तात्काळ अग्निशमन दलाला माहिती देण्यात आली. चार वाजून पंधरा मिनिटांनी खापा अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. साडेचार वाजता सावनेर अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर महादुला, मोहपा व नागपूर महानगरपालिका येथील अग्निशमन दलाच्या चार गाड्याही दाखल झाल्या. अग्निशमन दलाच्या मेहनतीने आग दिनांक दहा रोज मंगळवारला सायंकाळपर्यंत आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. आग आटोक्यात आणण्यासाठी अंदाजे पंचावन्न ट्रीप पाण्याने अग्निशमन दलाच्या गाड्याने विझविण्याचा प्रयत्न करण्यात आला. आगीने रौद्ररूप धारण केले होते. या आगीत पहिल्या R R P recycle redesigner polymer युनिटमध्ये असलेले aluminium bags, multilayer pouches, polyester films इत्यादी कच्चा माल व सांगितले. यात कसल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. घटनेमध्ये वेळी कंपनीने रात्री पाळीचे कर्मचारी आपल्या रूममध्ये आराम करत होते. त्यावेळी कंपनीमध्ये मागच्या भागाला असलेल्या कच्च्या माल शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग याने रौद्ररूप धारण केले होते. या आगीत कच्चा माल, मशिनरीज व कंपनीतील एक मालवाहूक वाहन जळाले. तेथील विविध मशिनरीज जळून नष्ट झाल्या. तसेच W P D wood polymer composite या युनिटमधील P V C powder, calcium carbonate powder, लाकडी भुसा, पॉलिस्टर ॲस्टिट्यूड स्टॅबिलायझर इत्यादी कच्चा माल व तेथील मशीन जळून खाक झाल्या. तसेच टिनाच्या शेड आणि शेडचे मोठे मोठे खांब हे आगीच्या तापामुळे वाकून शेड कोसळला. यात कसल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. या आगीमुळे अंदाजे तीन करोडपेक्षा जास्तचे नुकसान झाले असल्याचे सांगितले जात आहे. तांत्रिक बिघाडामुळे ही आग लागली असल्याचे तेजिंदर सिंग गांधी, कंपनी मालक यांनी सांगितले. बातमी लिखेपर्यंत आग धगधगत दिसत होती. अग्निशमन पथकामध्ये खापा अग्निशमन दलाचे अधिकारी निखिलेश वाडेकर, ड्रायव्हर समीर पठाण, कर्मचारी शकील शेख, बबलू मोगरे, धनराज मधुमटके, सावनेर अग्निशमन दलाचे अधिकारी तुषार सुखदेवे, कर्मचारी सूरज पानतावणे, सूरज ढोके, शुभम गोलाईत, कुणाल बांबल, मंगेश टेकाडे, आशिष कांबळे, सागर काकडे, वैभव रहांगडले व विविध ठिकाणाहून आलेले अग्निशमन कर्मचाऱ्यांचा समावेश होता. पुढील कारवाई खापा पोलीस करीत आहे.